हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी रुपालीच्या बिल्डिंगकडनं. ही आहे रुपालीची बिल्डिंग. तर तिथून आम्ही घरी चाललेलो आहे. पण जाता जाता ते म्हणले की आता बाहेर आले तर आपण थोडंसं काहीतरी खाऊ. पण मला असं आहे ना, पोरांना सोडून काहीतरी खाऊ वाटत नाही. तर ते म्हटले आपण पोरांना घेऊन जाऊ जाताना. तर आता आलो आहे तर इथं छान अशी पनवेलच्या जवळ काहीतरी बिर्याणी वगैरे भेटती छान, तर ती खाऊया. संध्याकाळी नाही जेवण करायचं आणि मग पोरांना पण आपण घेऊन जाऊया जाताना. तर ते म्हटलं की ठीक आहे.
असा तर चला आता आम्ही चाललोय घरी, खूप वेळ झालं आलेलो, तर चाललोय.
तर आम्ही हैदराबादी बिर्याणी घेतली होती, ती खाल्ली आणि जाताना मुलांना पण घेऊन गेलो. तर इथं संध्याकाळचं तुम्हाला बघू शकता रेशन मी मागवलेलं आणि रेशन मला भरून वगैरे सगळं ठेवायचं आहे. तर बघू शकता सगळा पसारा आहे. पोरगं वेदांत खेळत होता इथं. तर सगळे त्यांनी साबण वगैरे सगळं हे करून ठेवले. आता हे सगळं मला भरून वगैरे ठेवायचं सगळं. तर आज बाहेर गेलो होतो, पोरांनी सगळं घरामध्ये राडा केला होता. तसं समीक्षा वगैरे सगळं झाडू वगैरे मारते ती, पण म्हटलं की आता झाडू वगैरे करायचं आहे. पण हा व्हिडिओ ना आदल्या दिवशीचा आहे आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही गेलो होतो. तर आता मला हे भरून ठेवायचं सगळं सामान. तर दिवाळीचं सामान काय भरलं नाही आहे मी ह्यावेळेस, कारण आता दिवाळीचं सामान भरायचं म्हटल्यानंतर आता आईन ते पण आम्हाला गावाकडे बोलवतात की तुम्ही गावाकडे या म्हणून दिवाळी आपण तिकडंच करूया. तर त्याच्यामुळे मग अजून अजून ठरलं नाही की जायचं आहे की नाही, त्याच्यामुळं तळ्यात मळ्यात चालू आहे अजून. तर म्हटलं की जर गावाकडे जायचं असेल तर मग ते सामान तसंच पडन भरून ठेवलेलं. त्याच्यामुळं आपल्याला जेवढं लागतं आहे ना आत्ता सध्या त्याला तेवढंच सामान वगैरे भरलेलं आहे आणि थोडं थोडं कमीच भरले, कारण सतरा दिवसाचं भरले. जर जायचंच ठरलं तर मग ते सगळं सामान तसंच त्याला येईपर्यंत आळ्या वगैरे लागतील, म्हणून जेवढं जाईल तेवढं आपलं करायचं आहे. तर मी इथं मला असे पण कमेंट येतात की तुम्ही किती सामान वगैरे भरता, रेशन वगैरे भरता. तर मी ना दरवेळेस पंधरा किलो तांदूळ भरते, पण ह्यावेळेस दहा किलोच भरलेले आहेत. दरवेळेस पंधरा किलो गहू भरते, ह्यावेळेस दहा किलोच भरलेले आहेत. आणि तेल वगैरे मी पाच किलोच भरते महिन्याला. आणि बाकीचं ताळ ज्या डाळी वगैरे असतात ते एक एक किलो असतात. साबण जे असतात ते दहा किलो असतं, सॉरी साबण जे असतात ते दहा भरते मी दोन्ही पण, म्हणजे लाईफबॉय असो लक्स असो तो ते दहा आणि रिन असो निरमा असो ते दहा, असं दहा दहा साबण भरते मी. आणि त्यानंतर रवा पोहे हे एक एक किलो असतो, तूप पाव किलो असतं. त्यानंतर काजू बदाम जे आहेत ते शंभर ग्रॅम किंवा दोनशे ग्रॅम प्रत्येकी असं भरते. आणि बाकीचं जे आहे ते असतं छोटे छोटे, ज्वारी असते, गहू मला जास्त लागत नाही म्हणजे महिन्याला, कारण मी ज्वारी पण भरते त्याच्यामुळं संध्याकाळी भाकरीच असते ऑलमोस्ट. तर हे सगळं मी भरून ठेवलेलं आहे, भरून ठेवते आता सामान वगैरे भरले, रेशन वगैरे. तर आता गावाकडं जायचं म्हणून दिवाळीचं सामान नाही भरलं. तसं तर मला तो किराणावाला म्हटला पण तुम्ही दिवाळीचं सामान ह्यावेळेस नाही भरत आहे का, तर म्हटलं नाही, आम्हाला गावाला जायचं आहे त्याच्यामुळे मग नाही भरायचं आहे, मग आल्यावरती परत हेच होईल. पण भरून भरून काय असणार आहे, दिवाळीचं सामान काय दोन हजारापर्यंत जाईल तेवढंच, जरी भरायचं असलं तरी पण ते आपण करू शकतो, कारण लगेचच्या लगेच आत्ता अजून टाईम आहे दिवाळीला, तर दिवाळी बनवायला पण टाईम आहे, दिवाळीला पण टाईम आहे, अजून पंधरा दिवस तरी वेळ आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं की नंतर करायचं असेल तर आपण ते नंतर पण करू शकतो, बरोबर. तर आता भरू शकतो आणि करू शकतो, जर समजा जायचं नसेल गावाला तर करू शकतो तेवढं मॅनेज. आणि तेल वगैरे मी ह्या डब्यामध्ये ठेवते. तसं तर इथं मी ग्रीन डब्बा आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये सगळं सामान वगैरे हे करून ठेवते. पण हे डब्बे मी घासले होते ना, त्यासाठी मग होते तर म्हटलं त्यातच भरून ठेवावं, नाहीतर माझं आलं सामान की मी त्यात भरून ठेवते आणि नंतर मग जसं जसं डबे खाली होतील तसं तसं मी ते भरून ठेवते, असं करते. तर तसं मॅगी वगैरे तर माझ्याकडं असतात स समीक्षा वेदांतसाठी, कारण रेशनमध्येच मी मागवते. चहापत्ती तर मी चहापत्ती रेड लेबल मागवते आणि ते पण मोठेवाले देतात रेड लेबल, आता छोटावाला नाही करत. आणि मागच्या व मागच्या महिन्यातली पण असते माझ्याकडं, कारण चहा प्यायला जास्त कोण नाही, चहा फक्त संध्याकाळचा नसतो, सकाळचाच असतो एक टाईम, संध्याकाळी नाही बनवत मी. आणि म्हातारा माणूस जर असेल तर मग संध्याकाळचा चहा बनवावा लागतो. आणि साखर जे आहे ते मी तीन ते चार किलो भरते, बास एवढं साखर भरते, बाकी काय नाही भरत. तर आता सगळं भरून घेते मी. त्यानंतर संध्याकाळचा इथं स्वयंपाक. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी बनवलेली एक कुठल्या कडधान्याची आमटी बनवलेली आणि त्यासोबतच अंड्याच्या पोळ्या वगैरे बनवलेल्या, भाकरी बनवलेल्या दोन. आणि मी आता जेवून घेणार आहे पहिल्यांदा आणि ह्या बाकीच्यांना नंतर, कारण माझा जेवायचा टाईम असतो त्याच्यामुळं मग मी जेवण करून घेते माझं माझं, आणि हे बाकीचे नंतर जेवतात. माझा टाईम मी काही सोडत नाही, जरी मी डाएट वगैरे म्हणजे डाएट तर मी करतेच, म्हणजे जरी मी बाकीचं हे नसले पाळत, प्रोडक्ट वगैरे घेत नसले तरी मी हे डाएट वगैरे करते, टाईमचे टाईम जेवणं वगैरे. तर मला एक काय कमेंट आली होती की तुमचं तुम्ही प्रोडक्ट बंद केल्यानंतर तुमचं वजन वगैरे वाढलं का? तर नाही, माझं वजन अजून वाढलेलं नाही आहे, तेवढंच वजन आहे. आपण मेंटेन करण्यावर आहे. म्हणजे ते प्रोडक्ट सोडल्यानंतर आपण स्वतःला मेंटेन ठेवायचं, काय खायचं, कसं किती खायचं, कोणत्या टायमाला खायचं, हे गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि त्यानुसार जेवायचं आणि मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आता एवढं महागाचं प्रोडक्ट घेतो आहे आपण म्हटल्यानंतर मेंटेन ठेवणं तर गरजेचं आहेच. तर माझं काय वाढलेलं नाही आहे वजन आणि आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मला नंबर द्या, मी तुम्हाला हे करू शकते, गायडन्स करू शकते. तर चला आता अंड्याची पोळी वगैरे खाते आणि त्यानंतर मा माझं जेवण झाल्यानंतर मग हे नऊ साडेनऊला जेवतील, मग त्यांचं पण त्यांना पण अंड्याच्या पोळ्या सेम करणार. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.